समाज कल्याण विभागीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा प्रांगणात अविनाश देवसटवार, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, लातूर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. लातूर विभागातील चार जिल्ह्यात विविध वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी क्रीडा कौशल्याचे सादरीकरण समाज कल्याण विभागाच्या विभागीय क्रीडा स्पर्धेत केले. चार जिल्ह्यातील पाचशे खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारात सहभाग घेतला. यावर्षी विभाग स्तरावरील क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाची संधी नांदेडला मिळाली होती. या विभागीय क्रीडा स्पर्धेचे अध्यक्ष अविनाश देवसटवार, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, लातूर हे होते. तर प्रमुख पाहुणे शशिकांत ढवळे, जयकुमार टेंबरे, बी एस दासरी, सुनील ढाले यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात खेळाडूंनी जिल्हा निहाय पथसंचलन करून मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. या विभागीय क्रीडा स्पर्धेचे प्रास्ताविक श्री शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, नांदेड यांनी केले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. सामाजिक न्याय विभाग आणि प्रादेशिक विभाग लातूर याच्या अंतर्गत निवासी विद्यार्थ्यांच्या शाळा आहेत. यामध्ये आठ मुलांच्या शाळा आणि सहा मुलींच्या शाळा आहेत. या चौदा शाळांमध्ये सत्तावीसशे साठ विद्यार्थी आमचे सहभागी आहेत. अनुसूचित जातीच्या निवासी शाळांमधल्या ह्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही विभागीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन आज आणि उद्या या दोन दिवस होणार आहे. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आहेत आणि तदनंतर उद्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा क्रीडा स्पर्धा आहेत. संघटनाची भावना वाढावी, विद्यार्थ्यांमध्ये अगदी एकत्रितपणा यावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा ही त्यामागची भूमिका आहे. चांगले नागरिक घडावेत यासाठी ज्या क्रीडा स्पर्धा आहेत त्यासाठी आम्ही सर्वांना शुभेच्छा देतोय.
कोणकोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी?
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, नांदेड.
अ, या ठिकाणी एस आर टीच्या ग्राउंडवर सन्माननीय आमचे आयुक्त सन्माननीय ओमप्रकाश बकोरिया साहेब तसेच आमचे प्रादेशिक उपायुक्त सन्माननीय अविनाशजी देवसटवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमच्या लातूर प्रादेशिक विभागातील चार जिल्ह्याच्या स्पर्धा ह्या नांदेडमध्ये आम्ही आयोजन केलेलं आहे. अ, नांदेडमध्ये आयोजन केल्याच्या नंतर एस आर टीने आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आम्ही एस आर टीचं आभार व्यक्त केलेला आहे. तसेच या ठिकाणी आमच्या निवासी शाळेतील विद्यार्थी तसेच समाज कल्याण विभागाचे कर्मचारी या सर्वांच्या स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. क्रीडा स्पर्धेच्या सोबतच सांस्कृतिक स्पर्धेचंही आयोजन या ठिकाणी आपण केलेले आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि माननीय आयुक्त महोदय, माननीय प्रादेशिक उपायुक्त महोदय यांनी आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे, आमच्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.